सोलापुरातील प्राणी संग्रहालयाला ग्रहण लागलेलं आहे. 4 वर्षापूर्वी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय बंद झालं होतं. प्राणी संग्रहालय बंद असल्यानं वन्यप्रेमींमध्ये नाराजी आहे. प्राणी असूनही महात्मा गांधी प्राणी संग्रहालय बंद का असा सवाल उपस्थित केला जातोय. तर सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय गेल्या 4 वर्षापासून बंद स्थितीत आहे. प्राणी असूनही प्राणी संग्रहालय बंद असल्यानं सोलापुरातील वन्यप्रेमींमध्ये नाराजी आहे. सध्या प्राणी संग्रहालयात 4 बिबटे, 100 पेक्षा अधिक हरणांच्या प्रजाती, 10 पेक्षा जास्त माकडं तसंच मोर यांच्यासह 14 मगरी सुद्धा आहेत. 1977 साली 16 एकरच्या परिसरात उभारलेल्या प्राणी संग्रहालयाला सध्या ग्रहण लागलेलं आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापुरातील महात्मा गांधी प्राणी संग्रहालय गेल्या 4 वर्षांपासून बंद अवस्थेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक त्रुटी या पूर्ण न केल्यामुळे याची मान्यता ही 4 वर्षांपूर्वी रद्द करण्यात आलेली आहे.
गेल्या 5 वर्ष जवळपास झाले त्याला कोरोनाच्या 2020 पासून हे प्राणी संग्रहालय बंद होतं. तेव्हा त्याच्यानंतर मग 2021 साली याची मान्यता प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडून दिल्लीवरून काढून घेण्यात आली. त्याचं मुख्य कारण असं होतं की 3 त्रुटी खूप आहेत, 45 जवळजवळ त्रुटी आहेत. त्यातील 3 त्रुटी जे आहेत ते प्रामुख्याने होते, जे पूर्ण करण्यासाठी यांना वारंवार संधी देण्यात आलेली होती सोलापूरच्या प्राणी संग्रहालयात, पण ते त्रुटीच पूर्ण करण्यात कुठेतरी हातबल झाली महानगरपालिका.
आवश्यक असलेल्या त्रुटी लवकरात लवकर पूर्ण करून हे महात्मा गांधी प्राणी संग्रहालय लवकरात लवकर सुरू करावं इतकी माफक अपेक्षा प्राणीप्रेमी आणि सोलापूरकरांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळं प्रशासकीय बाजू असेल किंवा राजकीय बाजू असेल त्या संबंधितांनी आवाज उठवणं देखील महत्त्वपूर्ण आहे. Abhishek Adeppa, Zee Media, Solapur.